नमस्ते एव्हरीवन, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे Dapolikinara या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नेहमीप्रमाणेच एक साधी, सोपी आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी विशेष आहे म्हणून स्किप न करता पूर्ण पहा. गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे. आता कढईमध्ये अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत, ते छान भाजून घेऊया. मंद आचेवर तीळ छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा मंद आचेवर खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत. आता ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते या कढईमध्ये खरपूस भाजून घेऊया. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवरच खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण खूप छान असं भाजून झालेलं आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊया. शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं खूप छान असं भाजून झालेलं आहे. भाजलेले शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं याचा मिक्सरमध्ये आपण कूट तयार करून घेऊया. हा कूट आपल्याकडे तयार असला की हा कूट आपण कोणत्याही रस्सा भाजी किंवा कोरड्या भाजीमध्ये वापरू शकतो. रस्सा भाजी या कुटामध्ये खूपच चविष्ट होते आणि झटपट बनून तयार होते. हे बघा, खूप छान असा जाडसर कूट आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आपण इथे बघा भरपूर अशा मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये भरपूर शेंगभाज्या घेतलेल्या आहेत. गवार आहे, पापडी, घेवडा, फरसबी आहे, वालाचे दाणे आहेत, गाजर आहे, मटार आहे आणि हरभरासुद्धा आहे. या भाजीमध्ये 2 वांगी आणि 1 बटाटासुद्धा आपण घेतला आहे. अतिशय पौष्टिक आणि चवीला अप्रतिम अशी ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही ही भाजी नक्की एकदा बनवा. आपण भोगीसाठी सुद्धा अशाच पद्धतीनं भाजी बनवतो. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि ही पौष्टिक रेसिपी तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये जरूर शेअर करा आणि आपल्या Dapolikinara या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वांगी सोडून सगळ्या भाज्या आपण चाळणीत काढून घेऊया.
या सगळ्या भाज्या आपण चाळणीमध्ये एकत्र ठेवलेल्या आहेत. आता त्या आपण वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटं आपण या भाज्या वाफवायला ठेवलेल्या आहेत. बघा, 10 मिनिटं आपण भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत. वाफेवर भाज्या अगदी पटकन शिजून तयार होतात आणि आपला वेळ वाचतो. बटाटा, गाजर खूप छान शिजला आहे आणि वालाचे दाणेसुद्धा अगदी मऊ शिजले आहेत. बघा, सगळ्या भाज्या खूप छान शिजून तयार आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. गॅस ऑन करून आपण भांडं ठेवलं आहे. आता आपण मस्त अशी फोडणी देऊन भाजी तयार करून घेणार आहोत. फोडणीसाठी सर्वप्रथम आपण मोहरी घेऊया आणि तेल घेऊया. 2 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. आता फोडणीमध्ये जिरं घालूया, कढीपत्ता घालूया. मध्ये आता आपण एक छोटा चमचाभर हिंग घालूया. हिंगाने खूप छान स्वाद येतो या भाजीला. आता आपण यामध्ये लाल तिखट मसाला घालून घेऊया. मी इथे 3 चमचे लाल तिखट मसाला घातला आहे. कोणताही आपला घरगुती मसाला किंवा लाल मिरची पावडरचा वापर केला इकडे तरी चालेल. तिखट आपल्या चवीनुसार आपण घालायचे आहे. आता या फोडणीमध्ये आपण 2 चमचे पाणी घालूया, म्हणजे आपला लाल मसाला आहे तो करपणार नाही. आता यामध्ये आपण 1 चमचाभर गरम मसाला पावडर घालूया. आता या फोडणीमध्ये एक छोटा चमचा हळद घालूया. हे सगळे मसाले छान मिक्स करून परतून घेऊया. आपण या फोडणीमध्ये टोमॅटो घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि सुक्कं खोबरं याचा कूट केला होता तो घालून घेऊया आणि खूप छान असं मिक्स करून सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण या मसाल्यामध्ये वांगी चिरून घालूया. वांगी छान मसाल्यामध्ये मिक्स करून झाली आहेत. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि वांगी शिजवून घेऊया. वांगी शिजवताना आपण यामध्ये गरम पाणी घातलं होतं, त्यामुळे वांगी अगदी 2 ते 3 मिनिटात शिजून तयार झाली आहेत. आता आपण यामध्ये मिक्स भाजी ज्या आपण वाफवून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण या भाजीमध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपल्या चवीनुसार आपण घालून घ्यायचं आहे. आजची ही भाजी विशेष आहे कारण या भाजीमध्ये आपण कांदा लसूणचा वापर केलेला नाही. ही भाजी कांदा लसून विरहित आहे, तरीसुद्धा खूपच स्वादिष्ट ही भाजी बनून तयार झाली आहे. हे बघा, सगळे मसाले, मीठ आणि भाज्या आपण मस्त मिक्स करून एकजीव करून घ्यायच्या आहेत. मला जर सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही ही अशीच सुकी भाजी ठेवू शकता. फारच चविष्ट ही भाजी तयार झाली आहे.
मी भाजीला थोडी दाटसर ग्रेव्ही ठेवणार आहे आणि ग्रेव्ही ठेवण्यासाठी भाजीमध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्याला भाजीला किती दाटसर रस्सा ठेवायचा आहे तेवढं गरम पाणी या भाजीमध्ये घालायचं आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि भाजीवर झाकण ठेवून भाजीला एक छान वाफ काढून घ्यायची. हे बघा, भाजीला छान दणदणीत वाफ काढली आहे. आता भाजीमध्ये 2 चमचे भाजलेले तीळ घालूया आणि कोथिंबीर घालूया आणि भाजी छान मिक्स करून घेऊया. कांदा लसूण विरहित अप्रतिम चवीची पौष्टिक रस्सा भाजी बनून तयार आहे. ही भाजी भाकरी, चपाती, भातासोबत खूपच छान लागते. ही भाजी तुम्ही नक्की बनवा. ही भाजी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नक्कीच आवडेल. Thank you.